Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळचे 7:30 वाजले, आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आमच्याकडे भरपूर अशी थंडी आहे. तर हे बघा, मी कानाला पण बांधून घेतलं आहे, शर्ट पण घालून घेतला आहे, स्वेटर धुतले मी, त्याच्यामुळे ते ओले आहे ना, तर मी शर्ट घालून घेतला आहे. आज खूप थंडी वाजती. तर चला आता मी गोठ्यात आली, गाईंना चंदी द्यायची आहे. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करावं. तर चला आता आहे ना व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा इथं आहे ना ढेप भिजत घातली आहे. ही ढेप आहे ना म्हशीला द्यायची आता मला. तर मी दोन भाग करते याचे, दोन्ही म्हशींला देते आहे. तर मशीनला आहे ना थोडीशी ढेप द्यायची राहते सकाळी सकाळी, सकाळी की संध्याकाळी दोन टाईम आम्ही ढेप देत असतो दोघींना पण. लोट मोठ्या म्हशीला पण द्यायची आणि छोट्या म्हशीला पण द्यायची राहते. तर बघा त्यांच्या मागचं शेण पण ओढून घेते आता, शेण पण आहे. तर उठल्या ना त्या आता, तर मग शेण पण आहे त्यांच्या मागं, ते पण ओढून घेते लगेच. आणि इथं चंदी पण देते. हे बघा छोट्या म्हशीला द्यायची, ही मोठ्या म्हशीला द्यायची. तर मग आता चंदी देऊन घेते. तर ह्या बघा झाडू न घेतलं, शेण पण एका ठिकाणी गोळा करून ठेवलं, नंतर गाड्यामध्ये टाकून देणार आहे. आणि चंदीचे घमेले उचलून घेतले. तर आता तर बघा इथं आहे ना मी मूग वाळत घातले होते. हे मूग आहे ना आता मला याची डाळ बनवायची, तर त्या डाळीसाठी ना मी घरी घेऊन चालली. तर इथं बाहेरच टाकेल होते मी, तर डाळ बनवायची मला मुगाची. तर बघा मी घमेल्यात भरून घेतलं आहे आणि आता आहे ना याची डाळ बनवायला घरी चालवलं आहे भिजत घालण्यासाठी. तर या बघा टपामध्ये मी आता मूग वतून घेतले आणि यामध्ये ना कोमट पाणी टाकीते आता, आणि एक तास आहे ना त्या पाण्यामध्ये राहून द्यायचं, मिरी पडस तर नंतर काढून घ्यायचं. तर मी तुम्हाला दाखवतेच पुढं. पाण्यामध्ये टाकले, आता ही वरची घाण काढून घेते आणि झाकून ठेवते एक तासभर, नंतर मग काढून घेते. तर हे बघा इथं मला दोडक्याची भाजी करायची हरभऱ्याची डाळ घालून. तर मी दोडके चिरून घेतले, हरभऱ्याची डाळ पण भिजून घेतली आहे. तर हे बघा अशा प्रकारे ना डाळ भिजली आहे आपली. आणि इथं तेल घेतलं आहे, लसूण ठेचून घेतलं आहे. तर आता मी कढई ठेवते गरम होण्यासाठी. वर आहे ना कढई ठेवली गरम व्हायला. तर तेल पण टाकले, तेल पण चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये आता आपण लसूण टाकू. लसूण चांगला तळला आहे. मोहरी टाकली एक चमचा, एक चमचा जिरे टाकले. त्यानंतर आता आपण चिरलेले दोडके टाकू. तर दोडके ना चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे, त्याने ना काय होतं खूप छान भाजी लागते खायला, चव एकदम छान येते.
थोडा थोडा वेळ आहे ना 2-1 मिनटं असेच तेलामध्ये परतून घेऊ आपण. आता आहे ना हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ. तर हरभऱ्याची डाळ आणि मीठ टाकलंय मी, तर ते बी ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता मी ना याच्यावर झाकण ठेवून आहे ना 5 मिनटं परतून घेते. तर आता झाकण काढून बघते, 5 मिनटं झाली. परतून घेऊ 2-3 मिनटं चांगलं. आता यामध्ये ना मसाले टाकते मी. हळद टाकते, घरगुतीच मसाले टाकणार आहे मी. आमची भाजी शक्यतो घरगुतीच मसाल्याची असते. लाल तिखट टाकते, काळं तिखट 1 चमचा टाकले, लाल तिखट 2 चमचे टाकते, 2-2.5 चमचे, पाव चमचा हळद टाकली. आता हे तळून घेते. आणि आता यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते मी. डाळ शिजेपर्यंत पाणी टाकलंय आणि याच्यावर झाकण ठेवते. मीठ पण टाकलेलं आहे आपण, त्यामुळे काही मीठ टाकायची गरज नाही. आता झाकण ठेवून आहे ना मस्त कमी जाळावर आहे ना छान असं शिजू देते. तर आता बघा हे आपले ना मूग चांगले भिजले, तर हे ना मी काढून घेते. तोपर्यंत चुलीवरती ना आपली भाजी पण शिजते. सकाळी सकाळी कसं असतं ना कामाची खूप धावपळ असते, तर आता हे काढून घेते.
तर आहे ना असं घोळून घोळून काढायचं, जे कुचीर खडे राहत्या ना ते खाली राहून जात्या आणि चांगले जे मूग भिजलेले असते ना ते वरती येत्या. मूग काय जास्त भिजवायचे नाही आपल्याला, मिरी पडेपर्यंतच भिजवायचे. तर सकाळी सकाळी खूप थंडी आहे, तर त्यामुळे ना मी त्याच्यावर झाकण ठेवलं होतं आणि थोडंसं कोमं पाणी टाकलं, मग त्यामुळे ना आपले मूग पटकन भिजून गेले. तर एक तासभरच ठेवले मी, लगेच काढून घेतले, कारण डाळ खूप छान होती या मुगाची. तर
हे बघा आता मी ना हे सर्व काढून घेतले मूग आणि त्याला हे बघा अशी मिरी पडली का मग काढायचे असतात. तुम्हाला मी दाखवते मिरी कशी पडते ती. तर म्हणजे भिजायला सुरुवात झाली का मुगाची. तर हे बघा अशा प्रकारे दिसते, इकडे जाऊ. हे बघा अशी मिरी पडते, अशी गोळा होत्या ना मूग, त्याला म्हणतात मिरी पडतं. आणि मग ते काढून घ्यायचे. तर आता मी यामध्ये तेल टाकते थोडंसं.
आणि तेल टाकून आहे ना वाळत घालून द्यायचे लगेच. त्याला नाही ना पटकन टरले निघून जातात मुगाचे. वाळल्यानंतर आपण जेव्हा डाळ करतो ना त्यावेळेस आहे ना पटकन टरले निघतात आणि कलर पण खूप छान. तर तेल टाकल्यानंतर आहे ना चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याने ना काय होतं माहिती का, डाळीला चमक खूप छान येते, असे पिवळ्या कलरची डाळ दिसते. आणि टरलं राहतं ना ते वरचं मुगाचं तर ते पटकन निघतं. तर त्यामुळं तेल लावायचं असतं. तेल लावून लगेच वाळत घालून देते असते मी. तर कागदावर आहे ना एकदम पातळ असं पसरून द्यायचं, म्हणजे आहे ना 2-3 दिवसात आहे ना चांगलं वाळून जातं. तर मला असं वाटलं का चांगलं मिक्स झालं का नाही, त्यामुळं मग मी डबल मिक्स केलं कागदावर टाकल्यानंतर. तर हे बघा आता असं एकदम पातळ वाळत घालून द्यायचं, म्हणजे 2-3 दिवसात आहे ना आपले मूग एकदम चांगले वाळून जातात. आणि त्यानंतर जात्यावर भरडायचे असतात.
अशा पद्धतीने ना वाळत घालायचे आणि चांगले कडक वाळू द्यायचे ते, आणि मग भरडायचे, जात्यावर भरडायचे. आम्ही जात्यावरच भरडत असतो, आमची आजी भरडते जात्यावरती, मी नाही भरडत, आजी भरडतात. तर चला आता परत राहिलेली घेऊन येऊ, ते पण असेच वाळत घालायचे. हीच प्रोसेस त्याला पण.
काय झालं माहिती आहे का, मला आठवणच नाही राहिली का भाजी दाखवायची. मला सगळ्याची जेवणं झाले, मग मला आठवण आली का भाजी दाखवायची. तर भाजी एवढीशीच राहिली, पण अशा प्रकारची भाजी झाली. तर हे बघा, बाहेर काम होतं ना, त्या कामामध्ये मला आठवणच नाही राहिली. तर आहे ना आबट खूप आलंय, मी तुम्हाला दाखवते. आणि मी हे ना गहू वाळत टाकेल होते, जर पाऊस आला तर गहू वल्ले होऊन जातील. आबट दाखवते मी, बघ इतकं आबट आलंय, पाऊस जर आला तर गहू वल्ले होऊन जातील. काय काय झाकायचं, तर खालीपासूनच दाखवते. तर हे बघा असं आबट आलंय. तर मग हे गहू यांना चाळून घेते अगोदर, नंतर मळ्यात जाते. तर आता दळण झालंय, मी वावरात चालली आहे उळं टाकायला. तर हे बघ इथं उळं घेतलंय मी.
तर आता चला मी तुम्हाला आहे ना शेतीतलं माझं दररोजचं daily routine जे असतं ते दाखवते, का मी मळ्यात गेल्यानंतर शेतीमधले काय काय कामं करते ते. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण. तर हे बघा आता मी उळं टाकून घेते. तर त्यासाठी ना एवढं उळं घेतलं आहे आणि इथं साईडच्या वाफ्यामध्ये टाकायचं आहे असं. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं उळं टाकते ते.
तर हे बघा अशा पद्धतीने ना आम्ही उळं टाकीत असतो. एक जण पुढं टाकायचं आणि एकाने पाठीमागं ती माती आड करायचं, दताळाच्या साहाय्याने माती आड करून द्यायचं असतं. तर अशा पद्धतीने ना आम्ही उळं टाकून घेऊ राहिलो.
उळं टाकताना दिसलं पाहिजे असं, असं उळं टाकीतो म्हणा आम्ही, असं दिसलं पाहिजे. पाठीमागं लगेच माती आड करायचं काम चालू आहे, असं दाखवायचं दोन्ही पण.
असं पण आमचा व्हिडिओ काढते
मी काल म्हणू.
मग कोण म्हणा? सांग ना, काय किती कमी उळ
मग हा
बरोबर आहे ना का दाट होऊ राहिलं पण?
नाही हो.
मग बरोबर टाकते ना?
हा.
तुम्ही कसं टाकीते? असंच टाकीते ना?
मला नाही टाकता येत, मग मम्मी टाकीती.
मम्मी टाकीते? तुम्हाला नाही येत का? तुम्हाला काही येत नाही, काही खरं नाही तुमचं.
नाही.
तर चला आता उळं टाकून झालं होतं. इथं शेजारी एक वाफा उरला होता ना, त्या वाफ्यामध्ये मी हरभरे लावून घेते. तर बारीक हरभरे ते लावून घ्यायचे त्या तिथं. तर म्हटलं एक वाफा राहिला तो असाच वायाला जाईल ना, तर त्यामुळं गवत उतरल. तर मग इथं हरभरे लावून घेऊ राहिली मी. मला माझी दीदीच परवडते. हे बघा असं टाकायचे, असे हरभरे लावून राहिलो आम्ही. तर आहे ना हा वाफा एक सुट्टा राहिला होता ना, त्यामध्ये हरभरे लावून घेतो. बघा हरभरे लावून झाले माझे. तर मी चालले घरी आता. हे हरभरे घेऊन चालले, थोडेसे राहिले तर चालले घरी. आणि रोप पण टाकून झालं, म्हणजे उळं पण टाकून झालंय. तर आता मी घरी. तर घरी आल्यानंतर आहे ना इथं मिरच्यांना थोडी खाट टाकायची होती. तर आता आम्ही ना मिरच्यांना खाट टाकून घेऊ राहिलो. तर म्हणजे मी एकटीच आहे, तर मिरच्यांना आहे ना खात टाकून घेते मी. तर हे बघा हे मिक्स खाते, विर्या 24-24 सुपला असं 4-5 प्रकारच्या खादी आहे, मिक्स आहे त्या. तर त्या कांद्याला टाकली होती ना, ती उरली होती, तीच मी आता मिरच्यांना टाकते. तर याने ना मिरचीची ग्रोथ खूप छान होती आणि कलर पण बदलतो मिरच्यांचा, असा हिरवागार मिरच्या होतात आणि फळ पण चांगलं लागतं. तर त्या मी ना टाकून घेते. मिरच्या ना थोड्या खराब झाल्या आहे पावसाने आणि आबट पण येत आहे ना, त्यामुळं मावा पडला आहे त्याच्यावर, तर त्या खराब झाल्या आहे, त्यामुळे ना त्याला आता खात टाकून घेते मी. तर खात टाकून झाल्यानंतर आहे ना मग आता घरी जायचं. तर असे होतं माझं दररोजचं शेतातलं रुटीन असतं.
किती बाकी आहे का अजून मम्मी?
ते बारके रोप आहे त्याला, त्याला पण टाकून देते, म्हणजे त्याला पण लागून जाईल थंडीच्या नाही ना मिरच्याला फुलं चांगले लागत आहे, त्याच्यामुळे मग खात टाकले का चांगले हिरव्या होतील मिरच्या.
हम्म. सुधरतील त्या. हम्म.
आपलं वावर उपळून जायला होतं ना इथं, त्यामुळे ते मिरच्याच लागत नव्हते व्यवस्थित. आता चांगले फुलं लागली,
सुधरू राहिले मिरच्या.
हा सुधरू राहिल्या.
गुबडल्या गुबडल्या होत्या ना, राग भरल्या होत्या त्या.
तर असं हे बघा, तर अशा प्रकारचं आहे ना आमचं दिवसभराचं रुटीन होतं. तर मी दिवसभर काय काय केलं काय काय नाही तुमच्या संग शेअर केलं, काय काय शेतीतले कामं केले ते. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना मी आता एवढंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद.